नमस्कार मंडळी, शुभ गुरुवार. आणि ही आहे आपली आजची पूजा, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार. आणि त्याची सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. ते हळदीचं लेपन करून घेत आहे. आणि मागच्या आठवड्यात मी मागच्या गुरुवारी ज्यावेळेस मी रांगोळी टाकली होती की नाही, रांगोळीचा व्हिडिओ टाकला होता, तर त्यालासुद्धा खूप छान छान कमेंट्स मला आलेले आहेत. आणि बऱ्याच जणींनी सांगितले की ती रांगोळी आम्ही पुढल्या गुरुवारी नक्की आवर्जून दरवाजामध्ये काढणार, तर त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. बाकी आणखीन एक जी स्वस्तिकसारखी दिसणारी जी रांगोळी होती त्याच्यावरती मला अजूनही कमेंट येत आहेत की ती स्वस्तिक जे आहे ते ओलांडू नये वगैरे, तर ही गोष्ट खरी आहे. आणि ह्या कमेंट वाचल्यानंतर मला आठवत नाही की मी एकदाही ती रांगोळी उंबरठ्याच्या बाहेर काढली असेल. पाटाभोवती वगैरे आपण काढू शकतो. त्याच्यानंतर की नाही मला एक कमेंट होती की मी जी रांगोळी पाडते ती कुठची, तर ही बघा, ती अशी डब्बी आहे. आता ही जी आहे की नाही डब्बी मी विकत घेतलेली आहे, पण आपण ही घरातसुद्धा बनवू शकतो. पिनाच्या साहाय्याने की नाही होल पाडले तर व्यवस्थित अशी डब्बी तयार होते. तर आजची एक सोपीशी रांगोळी मी तुमच्याबरोबर शेअर करते, जी रांगोळी तुम्ही पुढल्या गुरुवारी दरवाजामध्ये काढू शकता. तर सगळ्यात पहिले डबीमध्ये मी रंग भरून घेतलेला आहे आणि असं पूर्ण उंबरठ्यावरती ती रांगोळी पाडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हाताच्या साहाय्याने मी नीट केलेली आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही पट्टी किंवा पुठ्ठ्याच्या साहाय्याने असं नीट करू शकता. पट्टीने करायला एकदम सोपं आहे. तर त्याच्या ह्याने पण नीट एकसारखी अशी करून घ्यायची आहे. आणि बाकी ही रांगोळीसुद्धा जशी मी स्वस्तिकची दाखवली होती तशीच हातानेच तयार करायची आहे. यालासुद्धा कुठचाही टूल मी वापरलेला नाही. बऱ्याच जणींनी की नाही मला कमेंट केली की तुमच्या रांगोळ्या खूप सोप्या असतात वगैरे, आणि मी रांगोळी कधी काढली नव्हती पण मला व्यवस्थित जमली ही रांगोळी किंवा खूप छान वाटली वगैरे, तर त्याच्यासाठी खरंच खूप धन्यवाद. मला वाटतं प्रत्यक्षातसुद्धा आपल्याला कोण एवढं भारी कॉम्प्लिमेंट किंवा कमेंट्स पास करत नसेल, एवढ्या भारी कमेंट किंवा कॉम्प्लिमेंट मला भेटलेल्या आहेत, तर खूप छान वाटतंय. आणि ही अशी सोपीशी रांगोळी आहे जी आपण इयरबड असतात की नाही ते वापरून मी बनवलेली आहे. तर ही सुद्धा रांगोळी नक्की ट्राय करा, एकदम सोपी आहे. आणि अशाच सोप्या सोप्या रांगोळ्या तुम्हाला खूप माझ्या आवडल्या, त्यासाठी सुद्धा खूप खूप आभार. तर मागची रांगोळी की नाही माझ्या मुलीने काढली होती, ती सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेली. त्यालासुद्धा खूप छान कमेंट आली होती मला की मुलीने काढलेली रांगोळी वाटतच नाही. तर खरी गोष्ट आहे, पण दरवाजामध्ये रोज मी ज्या रांगोळ्या काढते की नाही त्या बघतात आणि तसंच त्या ट्राय करत असतात. तर सुट्टी असली का त्यांचं असतं चाललेलं 10, 10:30, 11 वाजेपर्यंत त्यांची रांगोळी दरवाजामध्ये त्या काढत असतात. त्याच्यानंतर की नाही आजसुद्धा तिने दरवाजाच्या बाहेर आज संध्याकाळी जेव्हा लवकर आली होती घरी तर तिने आजसुद्धा दरवाजाच्या बाजूला एक छान अशी सुंदर रांगोळी काढली होती. ॲक्च्युली ती काल संध्याकाळी काढलेली, तर त्याच्यामुळे मी सकाळी ती पुसून टाकली नाही, कारण चांगलीच होती आणि अगदी संध्याकाळी काढलेली, तर म्हटलं राहू देत, नंतर पुसायला भेटेल, म्हणून मी ती पुसली नव्हती. तर तीसुद्धा रांगोळी मी तुम्हाला दाखवते.
हे जे सगळं आहे मी कोणतंही टूल वापरत नाही, पहिलेच सांगितलेलं होतं तुम्हाला. तुम्हाला जर ते जी मी मागच्या रांगोळीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली डब्बी जर वापरायची असेल थेंब पाडायच्यासाठी तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. मी ट्राय केलं पण मला काही ते जमलं नाही. एकाच ठिकाणी भरपूर रांगोळी पडते किंवा एका ठिकाणी अगदीच पडत नाही, तर त्याच्यापेक्षा हाताने मला व्यवस्थित जमते, तर मी हातानेच 2-3 वेळा टाकायला लागली तरी चालतं, पण हातानेच टाकत असते. तर इथे आपली रांगोळी जी आहे व्यवस्थित पूर्ण झालेली आहे. हे हाताने पाडल्यामुळे मला फार वेळ लागतो, तर डबीने जर आपल्याला जमलं की नाही तर रांगोळी अगदी 5 मिनिटाच्या पूर्वीच होईल मला वाटतं. इतकी सोपी रांगोळी आणि इतक्या सहज खरं तर काढतात बरेच जण, पण मला माहीत नाही काय त्या मला डबीतून रांगोळी पाडता येत नाही. मी बरंच ट्राय केलं पण मला नाही होते. आणि त्याचा जो तोंडाकडचा होल आहे तो मोठा केला की नाही की त्याच्यातून पटकन भस्कन अशी रांगोळी बाहेर पडते, मग त्याचाही काही उपयोग नाही. अशा 2-3 डब्या मी बाद केलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा मला हातानेच काढलेली सोयीस्कर वाटते, तर मग मी हातानेच काढत असते रांगोळी. तर साधारण आपली रांगोळी अशी दिसत आहे आणि कलरसुद्धा खूप छान छान मी भरते, त्याच्यामुळे ते मलाच बघायला खूप बरं भारी वाटतं एकदम. सगळी रांगोळी काढून होईपर्यंत की नाही उंबरठ्याला जे लेपन आपण काढलेलं आहे हळदीचं ते पण सुकून निघतं. आणि ही रांगोळी जी आहे ही काल संध्याकाळी माझ्या छोट्या मुलीने काढलेली होती, तर ती छान वाटत होती आणि म्हणून मी ती पुसली नाही आणि ती तशी जाऊन दिली आणि उंबरठ्याकडे छान अशी मस्त रांगोळी काढली. तर आपली रांगोळी तयार आहे, काढून झालेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.